पौराणिक कथेनुसार shravan महिन्यात देव आणि दानव यांनी मिळून अमृतप्राप्तीसाठी समुद्रमंथनाची सुरुवात केली. पण समुद्रमंथनाच्या सुरुवातीला भीषण असे हलाहल विष बाहेर पडले. हे विष इतके विनाशकारी होते की याच्यामुळे संपूर्ण सृष्टी नष्ट होण्याची शक्यता होती. तेव्हा भगवान शंकरांनी ते संपूर्ण हलाहल विष आपल्या कंठात धारण केलं. त्याचे परिणामस्वरूप त्यांचा कंठ निळा पडू लागला आणि त्यांना नीळकंठ नावाने ओळखले गेले. या विषाच्या प्रभावामुळे भगवान शंकराचे शरीरसुद्धा अत्यंत तप्त झाले. त्यांना शांत करण्यासाठी सर्व देवी देवता त्यांची स्तुती गाऊ लागले. तसेच ऋषीमुनी त्यांची पूजा करून त्यांच्यावर बेलपत्र, धतुरा, गंगाजल अर्पण करू लागले, ज्यामुळे भगवान शंकरांवरचा विषाचा प्रभाव कमी होऊ लागला. हे सर्व shravan महिन्यात घडले, त्यामुळे शंकरांना shravan महिना समर्पित आहे आणि shravan महिना भगवान शंकराचा प्रिय आहे.